नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता लवकरच आपल्या सर्वांचा आवडीचा, आनंदाचा, उत्साहाचा नवरात्रीचा सण लवकरच सुरू होणार आहे आणि तुम्हाला देखील प्रश्न पडलाच असेल की या तिथीची सुरुवात कधी होणार आहे आणि ती समाप्त कधी होणार आहे. त्याचप्रमाणे दुर्गा अष्टमी, महानवमी कधी आहे आणि घटस्थापना किंवा कलश स्थापना यांचा शुभ मुहूर्त काय आहे व आपण नऊ दिवस देवींना कुठल्या वेगवेगळ्या माळ आपण अर्पण करू शकतो, त्याचप्रमाणे कुठले वेगवेगळे नैवेद्य आपण देवींना दाखवू शकतो, या सर्व विषयांची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी सणांची, परंपरेची, संस्कृतीशी निगडीत असलेले व्हिडिओ नेहमी येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. तर मंडळी, नवरात्रीचे आपल्या हिंदू धर्मात खूप जास्त असं महत्त्व आहे, कारण नऊ दिवस देवीने महिषासूर या राक्षसाशी युद्ध केलं आणि दहाव्या दिवशी राक्षसाचा वध केला आणि विजय मिळवला, म्हणून नऊ दिवस आपण देवीचे शक्तीच्या रूपात पूजन करतो आणि दहाव्या दिवशी दसरा साजरा करण्यात येतो. असं सुद्धा सांगितलं जातं की शारदीय नवरात्रीनंतर भगवान प्रभू रामाने रावणावर विजय मिळवला आणि त्याचा वध केला, म्हणून आपण तो दिवस विजयादशमी म्हणजेच दसरा म्हणून साजरा करतो आणि त्या दिवशी रावण दहन सुद्धा केलं जातं. तर मंडळी, हे तर झालं पौराणिक महत्त्व. आता आपण पाहूयात की यावर्षी घटस्थापना नेमकी कधी आहे आणि शुभमुहूर्त काय आहे. तर मंडळी, आपल्याला माहितीच आहे की पंचांगणानुसार एका वर्षात चार नवरात्री येतात, दोन गुप्त नवरात्री असतात आणि दोन ज्या चैत्र आणि शारदीय नवरात्री असतात या मोठ्या आनंदात उत्साहात आपण साजरा करतो. या दिवशी नऊ दिवस लोक व्रतसुद्धा करतात. काही लो लोक फक्त पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी करतात किंवा काही जण दुर्गाष्टमीला, महानवमीला सुद्धा व्रत जे आहे ते करतात. तर आता अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील जी प्रतिपदा तिथी असते त्या दिवसापासून शारदीय नवरात्रीची सुरुवात होते आणि हे नऊ दिवसातील प्रत्येक दिवस हा वेगवेगळ्या देवींना समर्पित असतो. तर आता नवरात्र कधी सुरू होणार?
पंचांगानुसार अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीची सुरुवात तीन ऑक्टोबरला सकाळी बारा वाजून एकोणावीस मिनिटांनी होईल आणि चार ऑक्टोबर सकाळी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ती संपेल. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार आपण म्हणजे आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सण हा उदय तिथीनुसार साजरा करत असतो आणि म्हणूनच उदय तिथीनुसार शारदीय नवरात्र आपण यावर्षी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवारी साजरी करणार आहोत आणि ती गुरुवारी आलेली आहे आणि बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवारी ती समाप्त होईल आणि ज्या दिवशी दसरा असतो. तर हे तर झालं ही तिथी सुरू कधी होणार आणि समाप्त कधी होणार. आता आपण पाहूया की कलश स्थापना, काही जण कलश स्थापना करतात, काही जण घटस्थापना करतात. तर दोघांसाठी मुहूर्त दिलेला आहे. तर यंदा दोन मुहूर्त ते देण्यात आलेले आहे. तर पहिला मुहूर्त जो आहे कलश स्थापना किंवा म्हणजे जे कलश स्थापन करत असतील फक्त त्यांच्यासाठी सुद्धा आणि जे घटस्थापना करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा. तर पहिला मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांपासून तो सुरू होईल आणि सात वाजून तेवीस मिनिटांपर्यंत तो असणार आहे. आणि अजून एक दुसरा अभिजित मुहूर्त सुद्धा देण्यात आलेला आहे, तो सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होऊन बारा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर या दरम्यान तुम्ही घटस्थापना जी आहे ती करू शकता. तुम्हाला या दोघांपैकी ज्यावेळी ज्या मुहूर्ताला जमेल त्यावेळी तुम्ही करू शकता. त्यानंतर मंडळी, जर आपल्याला देवीला प्रसन्न करायचे असेल, आपल्याला कायम वाटत असेल की देवीचं आपल्यावर आपल्या कुटुंबावर नेहमी आशीर्वाद राहावं, आपल्या घरात सर्व काही मंगल व्हावं, आपल्या कुटुंबात सुख शांती लाभावी कायम आणि प्रगती व्हावी आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची, त्याचप्रमाणे आरोग्य चांगलं राहावं, तर यासाठी आपण नऊ दिवस या नऊ वेगवेगळ्या ज्या देवी नऊ दिवस या जे हे जे नवरात्रीचे नऊ दिवस आहे त्या वेगवेगळ्या नऊ देवींना समर्पित आहे. त्या नऊ देवींची आपण पूजा केली पाहिजे आणि त्याचप्रमाणे आपण त्यांना त्या नऊ देवींना यावर्षी नऊ माळा कोणत्या अर्पण करायच्या, त्याचप्रमाणे कुठले नैवेद्य अर्पण करायचे हे आपण आता पाहणार आहोत. तर आता असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो, तुम्हाला असं सुद्धा वाटेल की आपल्याकडे जे साहित्य आहे, आपण म्हणू शकतो की आमच्याकडे जे अवेलेबल आहे त्या याचीसुद्धा आपण माळ देवीला जी आहे ती अर्पण करू शकतो किंवा नैवेद्य आहे जे आपल्याला जमेल तसं अर्पण करू शकतो. पण आपण हे नऊ दिवस एकदम महत्त्वाचे असतात आणि हे या नऊ देवींना समर्पित आहे आणि आपण जर त्यांच्या आवडीनुसार नैवेद्य अर्पण केला, त्यांच्या आवडीनुसार ज्या काही माळा आपण नऊ दिवस चढवतो त्या चढवल्या तर आपल्याला अजून देवीची चांगली जी कृपा आहे ती आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहील, आपल्यावर चांगले आशीर्वाद मिळतील, म्हणून आपण हे करू शकतो.
तर या वर्षीच्या शारदीय नवरात्रीच्या दोन हजार चोवीसचे चोवीसचं जी पहिली माळ आहे, पहिल्या माळेला शैलपुत्री या देवीची पूजा केली जाते आणि या दिवशी आपण या देवीची पूजा करू शकतो. आणि देवीला नैवेद्य आपण शुद्ध तुपातील पदार्थ म्हणजे शुद्ध तुपातील तुमच्या तुम्ही जो काही पदार्थ बनवला तो तुम्ही या दिवशी देवीचं स्मरण करून देवीला अर्पण करू शकता. आणि या दिवशी तुम्ही शेवंती किंवा सोनचाफ्याची माळ जी आहे ती देवीला अर्पण करू शकता. त्यानंतर दुसरी दुसरा दिवस जो आहे नवरात्रचा, त्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते आणि या देवीला साखरेचा नैवेद्य जो आहे तो दाखवला जातो. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा या दिवशी साखरेचा नैवेद्य नक्की दाखवा. आणि त्यानंतर या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण देवीला अनंताची फुलं किंवा मोगऱ्याची फुलं किंवा चमेलीची अशी जी पांढरी फुलं असतात त्या फुलांची आपण माळ जी आहे ती अर्पण करू शकतो. त्यानंतर तिसरी माळ जी आहे त्या तिसरी माळेला चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते आणि या देवीला गाईच्या दुधाचं पासून बनवलेलं जे काही असेल, गाईचं दूध असेल किंवा त्यापासून बनाले बनवलेले पदार्थ याचा आपण नैवेद्य जो आहे तो अर्पण करू शकतो. आणि या दिवशी आपण देवीला निळी फुलं असलेली माळ अर्पण करू शकतो. जसं की कृष्ण कमळ असतं, गोकर्णाची फुलं असतात, ते आपण या दिवशी देवीला अर्पण करू शकतो. त्यानंतर चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी मालपोहा आपण देवीला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. आणि या दिवशी देवीला केशरी भगवी फुलं जी असतात त्याची आपण माळ जी आहे ती अर्पण करायची आहे. मग केशरी फुलं म्हणजे अबोलीची फुलं पण असतात, ती पण आपण अर्पण करू शकतो. त्यानंतर पाचवी जी माळ आहे, पाचवा जो दिवस आहे तो स्कंदमातेला समर्पित आहे. स्कंदमातेची त्या दिवशी पूजा केली जाते आणि म्हणूनच त्या दिवशी स्कंदमातेला आपण केळीचा नैवेद्य दाखवू शकतो. आणि आपण त्या दिवशी बेलची किंवा कुंकवाची जी माळ असते ती देवीला अर्पण करू शकतो. त्यानंतर जो सहावा दिवस असतो तो कात्या का कात्यायनी या मातेला समर्पित आहे आणि या मातेला आपण मधाचा नैवेद्य जो आहे तो दाखवू शकतो. आणि त्या दिवशी आपण देवीला कर्दळीच्या फुलांची माळ जी आहे ती अर्पण करू शकतो. त्यानंतर सातवा दिवस जो आहे तो कालरात्री या देवीला समर्पित आहे आणि या देवींना या देवीला आपण गुळाचा नैवेद्य जो आहे तो आपण दाखवू शकतो. आणि त्या दिवशी आपण नारंगी फुलं म्हणजेच की झेंडूची माळ आपण अर्पण करू शकतो.
त्यानंतर आठवा दिवस हा माता गौरीला समर्पित आहे आणि या देवीला आपण नारळ अर्पण करू शकतो नैवेद्य म्हणून किंवा नारळापासून बनवलेले पदार्थसुद्धा आपण अर्पण करू शकतो. आणि या दिवशी आपण देवीला तांबडी फुलं जी आहे याची माळ अर्पण करायची आहे, जसं की कमळ, जास्वंद, कनेर, गुलाब इत्यादी फुलांची जी माळ आहे ती आपण अर्पण करू शकतो. त्यानंतर नववा दिवस जो आहे तो सिद्धिदात्री या देवीला समर्पित आहे. या दिवशी आपण हलवा करू शकतो, खीर पुरीचा नैवेद्य जो आहे तो देवीला दाखवू शकतो. आणि या दिवशी आपण कुंकुमार्चन जे आहे ते देवीला करायचं आहे. माळेच्या स्वरूपात बरेच जण कुंकुमार्चनसुद्धा करतात किंवा तुम्हाला एखादी माळ राहिली असेल, एखादं फूल किंवा नागिनीची खाऊची जी पानं आपण ज्याला म्हणतो त्याचीसुद्धा तुम्ही त्या दिवशी माळ अर्पण करू शकतात. आणि तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही नऊ माळा आणि नऊ नैवेद्य देवीला दाखवू शकतात आणि देवीचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही देवी देवीला नऊ दिवस नऊ माळा आणि नऊ नैवेद्य अर्पण करा. आणि बरेच लोक नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमीला कन्यापूजन करतात, महानवमीला सुद्धा कन्यापूजन करू शकता तुम्ही, पण दुर्गाष्टमीलाच ते केलं जातं. महानवमीला शक्यतो हवन केलं जातं आणि यावर्षी दहा ऑक्टोंबर दिव या दिवशी दुर्गाष्टमी आहे आणि महानवमी अकरा ऑक्टोंबरला आहे. या दिवशीसुद्धा बरेच, ह्या दोन दिवससुद्धा बरेच जण व्रत ठेवतात, उपवास करतात. तर अशा पद्धतीने हा नवरात्र जो सण आहे तो साजरा केला जातो. तर मंडळी, मी या व्हिडिओच्या माध्यमातून नवरात्रविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वांना जय महाराष्ट्र.